उभे राहा, तुमचा फोटो काढतो. तुमचा पण काढतो ना फोटो, उभे राहा म्हटलं.
हो हो एक मिनिट, एक मिनिट, एक.
आशा वर्कर ज्या 10, 10:30 वाजतापासून इथे आलेले आहात, मोठ्या संख्येने आल्या. जास्त उशीर झाल्यामुळे महानगरपालिकेने सुद्धा आज विविध मंत्र्याचे काही कार्यक्रम लावलेले आहेत वेगवेगळ्या जागी आणि मोठ्या संख्येने आशा वर्कर इथे येऊ नये म्हणून सर्व आशा वर्करला तिथे गर्दी करण्याकरता ताकीद दिलेली अधिकाऱ्यांनी. त्यानंतर सुद्धा मोठ्या संख्येने आशा वर्कर इथे आलेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे आमचे महसूल मंत्री आहेत व नागपूरचे पालकमंत्री आहेत, यांच्या जनता दरबार नियोजन भवन नागपूर येथे आयोजित करण्यात आला होता. केंद्राचे जानेवारी पासूनचे थकीत असलेले मानधन, राज्याचे मार्च महिन्यापासूनचे थकीत असलेले मानधन व आता जे आशा वर्कर करता वयोमर्यादा जे 60 वर्षे जे ठेवण्यात आलेली आहे त्याविषयी चर्चा करण्याकरता मोठ्या संख्येने आशा वर्कर इथे उपस्थित झालेले आहेत. आतमध्ये गेल्यानंतर बावनकुळे साहेबांनी सर्व आशा वर्कर यांना आतमध्ये बोलावण्याकरता सांगितले. सर्व आशा वर्कर आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी सर्वांसमक्ष सकारात्मक चर्चा केली आणि सकारात्मक निर्णय त्यांनी घेतलेला आहे. सर्व आशा वर्करच्या समक्ष त्यांनी राज्याचे आरोग्यमंत्री आबिटकर साहेब यांना फोन लावून स्पीकर चालू करून त्यांच्याबरोबर चर्चा करून दिली. केंद्राचं मानधन जे 6 महिन्यापासून जे थकीत आहे त्याची तडकाफडकी व्यवस्था करा. 60 वर्षाची वयोमर्यादाची जी कालावधी जे मांडण्यात आलेली आहे त्यावर तुम्ही योग्य निर्णय लवकरात लवकर घ्या आणि इतर प्रश्नाला घेऊन तुम्ही 2-3 दिवसामध्ये तात्काळ मीटिंग लावा, हे बावनकुळे साहेबांनी त्यांना सांगितलं. आशा वर्करने आपले प्रश्न मांडण्याकरता कोणीतरी एक आशा प्रतिनिधी म्हणून बोलावं म्हणून राज्याचे उपाध्यक्ष व नागपूरच्या महासचिव कॉम्रेड प्रीती मेश्राम या स्वतः आबिटकर साहेबांबरोबर, जे राज्याचे आरोग्यमंत्री आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी फोनवर चर्चा केली. त्यांनी आशांचे प्रश्न त्यांना समजावून सांगितले. त्याचबरोबर केंद्राचे जे प्रश्न लंबित आहेत त्या प्रश्नाला घेऊन केंद्रीय आरोग्यमंत्री नड्डा साहेब यांच्या बरोबर पण लवकरात लवकर मीटिंग लावणार आहेत, असेही त्यांनी आश्वासन दिलेले आहे. आज जे सकारात्मक भूमिका जे बावनकुळे साहेबांनी घेतली त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत, पण लवकरात लवकर समाधान होईल याची वाट बघणे हे गरजेचे आहे. आम्हाला विश्वास आहे, विश्वासघात झाल्यास पुढचं पाऊल काय आहे हे सर्वांना माहिती आहे. 2023चे उदाहरण आहे, 2024चे उदाहरण आहे. जे संप जो आहे तो ऐतिहासिक संप महाराष्ट्रामध्ये झाला आणि मोठा गाजला सुद्धा. तर अशी वेळ येऊ देणार नाही बावनकुळे साहेब, असा आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. म्हणून लवकरात लवकर ते निर्णय घेणार आहेत याची आपण वाट बघणे गरजेचे आहे. आपल्या समक्ष काष्टाई महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुणजी गाडे साहेब आहेत. ते पण तुम्हाला तुमच्या आंदोलनाशी तुमच्या पाठीशी ते उभे आहेत. प्रत्येक वेळेस ते राहतात तुमच्या प्रश्नाला घेऊन. ते 2 मिनिट मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बोला बोला.
सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या सगळ्या आशा वर्कर्स, Rajendra Sathe साहेब, तुमच्या महासचिव राष्ट्रीय सीतारामजी राठोड आणि आपण उपस्थित सर्वांना नमस्कार. आज तुमच्या प्रश्नांवरती बावनकुळे साहेबांनी ज्या प्रकारची सकारात्मक भूमिका घेतली त्या तुमच्या एकजुटीमुळे दिसून येतं. तुम्ही एवढ्या संख्येने उपस्थित झाला ना आणि म्हणून त्यांना ते दखल घ्यावी लागली. हे एकजूट तुम्ही कायम ठेवली पाहिजे. मागच्या वेळेस आम्ही बावनकुळे साहेबांना भेटलो होतो की तुमचा बराचसा जे प्रश्न आहे ते केंद्र सरकारशी संबंधित आहे आणि आरोग्यमंत्री नड्डा साहेबांसोबत. तर त्यांनी आपल्याला पत्र दिलेलं होतं, त्यांना पत्र दिलेलं आहे की यांच्या प्रश्नांवरती तात्काळ बैठक लावण्याबाबत. तर त्यासाठी आम्हाला दिल्लीला जाऊन त्या बैठकीचं केव्हा लागणार आहे ते पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी मी ते तिकडे बोरकर साहेब आहेत आणि साठे साहेब, आम्ही 3 लोक दिल्लीला जाऊन त्या बैठकीचं आम्ही केव्हा लागणार त्याबाबत आम्ही सविस्तर त्याची आखणी करू. आणि नड्डा साहेबांसोबत बैठक लागली तर आपले जे प्रलंबित प्रश्न आहेत, तुमचे अनेक प्रश्न आहेत, तुमच्या वाढीव वेतनाचा जो प्रश्न आहे आणि तुम्हाला जो काय म्हणतात त्याला, संवैधानिक दर्जा देण्याचा, वर्ग 4चा दर्जा देण्याच्या बाबतचा जो प्रस्ताव आहे आणि आपलं 26,000 मानधन प्रत्येक महिन्याला असावं, ही जी मागणी आहे याबाबत आपण चर्चा करू. आणि मानधन वेळेवर मिळत नाही, 4-4 महिने, 5-5 महिने, हे नेहमीच आहे, आपलंच नाही आहे, बाकीच्याही कर्मचाऱ्यांचे प्रश्नाचं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या कर्मचारी आहे त्यांचीही 6-6 महिन्यापासून वेतन नाही आहे. तर शासनाकडे निधीच नाही आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सगळा निधी वळवल्यामुळे त्यांना कमतरता भासत आहे, म्हणून आपल्यावरती अन्याय होत आहे. परंतु तो लवकरच दूर होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण ह्या सर्व प्रश्नांना घेऊन, म्हणजे आशा वर्कर, अंगणवाडी, याला आता एक 27 तारखेला संविधान चौकामध्ये आपण आंदोलन ठेवलेलं आहे एक दिवसाचं, त्यामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने सहभागी व्हावं ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला शुभेच्छा देतो की आपले सर्व प्रश्न मार्गी लागणार. आणि साठे साहेब ज्या पोटतिडकीनं काम करत आहेत, ज्या उत्साहानं काम करत आहेत, त्यांना झोप लागत नाही. तुम्हाला म्हणजे सांगतोय की झोप लागत नाही, रात्रंदिवस त्यांच्या चिंतेत असतात. यश मिळतं जर सारखं समर्पितपणे कार्य केलं, सारखं जर त्याला त्याचा प्रयत्न करत राहिले तर यश मिळतं. तुम्हाला यश मिळेल याला आशा आहे. आशा वर्कर्ससाठी धन्यवाद.
2 मिनिटं मी बोलतो. कुठं होता? घे ना, घे ना. कुठं खावं लागतं? कोणी आला मला?
क्या बात है.
आता माननीय Rajendra Sathe साहेब असेल, गाडे साहेब असेल, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ असेल, यांच्या माध्यमातून जेव्हा शासनाकडे आपल्या मागण्या मांडत असता त्या मागण्या अतिशय रास्त आहे. त्याचं कारण असं आहे, शासनाला हे माहीत झालेलं आहे की माझ्या आरोग्य विभागाच्या रणरागिणी जर असतील तर आशा स्वयंसेविका आहे. तुम्ही ह्या आरोग्य विभागाच्या रणरागिणी आहेत. ज्यावेळेस तुमच्या सुरुवातीला प्रतिनियुक्त्या झाल्या त्यावेळेस तुम्हाला अंगणवाडी सेविकेच्या मागं मागं फिरायला लागत होतं. चाहे ते ANC असेल, चाहे ते लसीकरणाचं बाळ असेल, त्या गावामध्ये नवीन जोडपं असेल किंवा कोणत्याही वयोगटातले बाळ असतील किंवा डिलिव्हरी झाली असेल किंवा कोणती लस लागली असेल, तुम्हाला रजिस्टर घेऊन त्याच्या मागे फिरावं लागत होतं, बरोबर आहे? पण आता ही परिस्थिती बदलवली आहे तुम्ही लोकांनी, म्हणून मी तुम्हाला रणरागिणी यासाठी म्हणतो की त्यांचं रजिस्टर आता तुमच्या पाठीशी फिरत आहे, बरोबर आहे? कारण तुमच्या गावात जन्म झाला असेल तर ती तुम्हाला फोनवर विचारते, आपल्या गावात जन्म झाला का, कोणती लस लागली असेल विचारतात, लसीकरण झालं का, लसीकरणाचे आउटपुट तुमच्या सोबत असते. कारण तुम्ही नाही का त्या गावच्या केंद्रबिंदू म्हणून आरोग्य विभागात काम करता हे शासनाला माहित आहे.
आता आपण अंगणवाडी सेविकेला जो मान त्यावेळेस म्हणून मिळत होता, आता आम्ही अंगणवाडी सेविकेला कोणी विचारते का आरोग्य विभागाचं? सर्वात तुमच्या गावात कोणी काही गडबड झाली तर आशाला फोन जातो, बरोबर आहे? तुमच्या गावाचे कपल किती आहे, तुमच्या गावात एनसी किती आहे, तुमच्या गावात मृत्यू किती आहे, तुमच्या गावात जन्म किती आहे, एवढंच नाही तर लसीकरणाची तारीख सुद्धा त्यांना तुमच्या माध्यमातून माहिती होते, बरोबर आहे? एवढं काही तुमच्याजवळ बळ आहे, तुमच्याजवळ एवढं काही बळ आहे, मग तुमच्या मागणी मागण्यासाठी तुम्हाला लाज कशाची आहे? कशाची लाज आहे? मी तर म्हणतो तुम्हाला एवढं काय वेतन मागता तुम्ही, समान काम समान वेतनासाठी तुमचं आंदोलन झालं पाहिजे आणि तुम्हाला मिळालंच पाहिजे या उद्देशाचा माणूस मी आहे. साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, यांना आता आता लेटेस्ट नाही का आता गोषवारा तुम्हाला सादर केलेला आहे, कुटुंब पाहणी सर्वेक्षणाचा गोषवारा. मागचा जुना गोषवारा 2014 पासून जो चालू होता तो गोषवारा तुम्हाला आपण त्या माध्यमातून तुम्ही केला असेल, परंतु आता नवीन गोषवारा आला तर पुरुष स्त्री म्हणून विभाजन केलेलं आहे, ते सुद्धा त्याच्यासाठी तुम्हाला फोन येत असतील की पुरुष किती स्त्री किती म्हणून तुमच्यावर मागणी करत आहे. मग हे ज्यावेळेस तुम्ही मागता, हे ज्यावेळेस तुम्ही सांगता तुमचं नाही का, त्यावेळेस पण नाही का तुमची जीभ उठली पाहिजे की आम्हाला एवढं तुम्ही जेव्हा मागण्या मागता, तुम्ही तालुका स्तरावरून तहसील कार्यालयातून असेल, तालुका स्तरावरून बीडीओ कार्यालयातून असेल, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय असेल, त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून तुमच्या प्रोसिडिंग किंवा निवेदन त्यांच्या मीटिंगमध्ये त्यांचा विषय मुद्दा असला पाहिजे की आमच्या कर्मचाऱ्यांना यांना वेतन दिलं पाहिजे, हा महत्वाचा घटक आहे, यांना वेतन मिळण्यासाठी त्यांच्या प्रोसिडिंगमध्ये तुमचं नाही का निवेदन त्यांच्या माध्यमातून गेलं पाहिजे. ते निवेदन कलेक्टरला आलं पाहिजे, इथं सीओला आलं पाहिजे, इथं आयुक्ताला आलं पाहिजे, त्यांच्या माध्यमातून शासनाकडे गेलं पाहिजे. असं आपल्याला काम करायचं आहे. आपल्या मागणी मांडणे ते काही महत्वाचं नाही आहे साहेब. म्हणून मी सर्वांना शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट एक शेवटी शेवटी सांगू इच्छितो, प्रत्येक तालुक्यात तुमच्या रणरागिणी दोन दोन नाही का निवडा. प्रत्येक तालुक्यात जास्तीत जास्त लोक तुमच्यासोबत जोडण्याचा प्रयत्न करा. मौदा तालुका कोण आहे का याच्यात? मौदा तालुका हातवर करा, कुही तालुका हातवर करा.
बघा, आता गाडे साहेबांनी सांगितलेलं आहे तुम्हाला, ज्या पद्धतीने कंत्राटी कर्मचाऱ्यांचं जे समायोजन 10 वर्षाच्या कालावधी ज्यांना झालेला आहे त्यांचे होत आहे, त्याचप्रमाणे आशा वर्कर असो या गटप्रवर्तक असो, ज्यांच्या 10 वर्षाच्या कालावधी झालेला आहे त्यांचं सुद्धा समायोजन झालं पाहिजे. त्याकरता आपल्याला एक मोठा लढा हा द्यायचा आहे. दुसरा विषय, जो सरकारने आता जो नवीन GR 13 तारखेला काढलेला आहे त्यामध्ये 60 वर्ष ज्यांची वय झालेली आहे त्या आशा वर्करला कार्यमुक्त केला जाईल. प्रश्न महत्वाचा हे आहे की आधीच कमी मानधनामध्ये काम करणारी आशा वर्कर एवढ्या कमी मानधनामध्ये तिचा प्रपंच चालू शकत नाही आणि जमा पुंजी तिच्याकडे राहू शकत नाही आणि विधवा किंवा घटस्फोटित किंवा आर्थिक दृष्ट्या दुर्बल जे आहेत त्यांनाच आशा वर्करचं काम मिळतं. तर पुढचं जीवन, त्यांच्या मुलाबाळाचं जीवन कसं राहणार हा महत्वाचा प्रश्न आहे.
त्यामुळे 60 वर्षाचा कालावधी जो त्यांनी मांडलेला आहे तो रद्द करावा किंवा रद्द करत नसतील तर आशा वर्कर किंवा गटप्रवर्तक यांना 5 लाख रुपये एकमुष्ट राशी आणि 10,000 रुपये मासिक पेन्शन लागू करावं. आम्हाला 60 मंजूर आहे आणि आम्हाला 58 मंजूर आहे. धन्यवाद.